नमस्कार, मी उर्मिला. माझ्या मराठी अन्नपूर्णा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे ना आपण मस्त अशी भेंडीची भाजी बनवणार आहे. एकदम चमचमीत, पोट भरेल पण मन भरणार नाही, ताटामध्ये शिल्लक राहणार नाही आणि आपण बोटं चाटत अशी भाजी खाऊ. इतकी छान आणि इतकी स्वादिष्ट भाजी आपण आज बनवणार आहे. तर त्यासाठी ना मी अर्धा किलो भेंडी घेतली आहे. तर ती स्वच्छ धुवून घ्यायची आणि खराब भेंडी पाहून घ्यायची, म्हणजे अगोदरच काही भेंडींना असं कीड वगैरे लागलेलं असतं ना ते पाहून घ्यायचं आणि स्व त्यानंतर स्वच्छ धुवायची. तर अर्ध आम म्हणजे अर्धा किलो भेंडी घेतली मी, आमच्या घरातल्या एवढ्यांसाठी भाजी बनवती आहे आणि खूप छान अशी भाजी बनवणार आहे. तर आमच्या घरी अजिबात भाजी शिल्लक राहिली नव्हती, अशी ही भाजी आहे, खूप छान आहे. तुम्ही ही भाजी टिफिनला पण देऊ शकतात, मुलांना शाळेमध्ये पण टिफिनला किंवा ऑफिसच्या टिफिनला पण देऊ शकतात. खूप छान अशी रेसिपी आहे, नक्की ट्राय करून बघा. तर त्यासाठी ना मी अर्धा किलो भेंडी घेतली आहे, तीन कांदे घेतले, एक टमॅटो आणि एक बटाटो घेतला आहे, मोठा बटाटा घ्यायचा आहे आणि त्याची ना साल काढून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आहे ना आपण बारीक बटाटा चिरून घेणार आहे, म्हणजे जास्त बारीक पण नाही चिरायचा आहे, आपण ज्याप्रमाणे भाजीमध्ये घालतो ना तसंच एकदम बटाटा आहे ना चिरून घ्यायचा आहे. तर कधी कधी काय होतं माहिती का, भेंडी अशी चिकट होती, खावंसं वाटत नाही आणि भेंडी कशी अशी लाळी असते त्यामुळं असे लुळी होऊन जाते, ती खावा नाही वाटत, असे तोंडामध्ये लाळ आलेली असे वाटतं. तर अशी भेंडी होऊ नये त्यासाठी काही ट्रिक आहे, त्या पण मी पुढं तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर आपण हे बघा अशा जाडीचे बटाटा चिरून घेतला आहे. त्यानंतर टमॅटो पण चिरून घ्यायचा आहे आपल्याला, टमॅटो पण बारीक चिरायचा आहे. तुम्ही म्हणशाल भेंडीमध्ये टमॅटो पण खूप छान असा टमॅटो लागतो भेंडीमध्ये. त्यानंतर कांदा पण घेणार आहे. आणि तुम्हाला सांगू का, खरं म्हणजे चिवट न होण्याचं कारण आहे ना, आपण कांदा टमॅटो आणि बटाटा घालतोय ना, तर त्यामुळे ना आपली भेंडी अजिबात चिवट होत नाही, चिकट होत नाही किंवा लाळी पण होत नाही, तर त्यामुळं होत नाही. तर चला असो, त्यानंतर आहे ना आपण कांदा पण कापून घ्यायचा आहे, बारीक कापायचा आहे कांदा पण. तर बघा कांदा पण कापून घेतला आहे. त्यानंतर भेंडी पण कापून घ्यायची, कोरडी झाली भेंडी आता आपली. त्यानंतर कापून घ्यायची, त्यामध्ये किडा वगैरे पाहून घ्यायचं आहे चांगलं. त्यानंतर आपण ही भेंडी कापायची आहे. तर अशा प्रकारे ना आपण सर्व भेंडी ना ही कापून घेऊ आणि त्यामध्ये किडा वगैरे सर्व पाहूनच मगच भेंडी कापायची आहे. आणि मी ही भेंडीची भाजी ना चुलीवरती करते आहे, त्यामुळे मी चूल पण पेटून घेतली एका साईडला. तर बघा मस्त अशी भेंडी कापून घ्यायची, ज-, जास्त जाड नाही आणि जास्त बारीक नाही पण करायची आहे, मीडियम आकाराची भेंडी कापून घ्यायची आहे. तर बघा अशा आकाराची मी भेंडी कापून घेतली. जास्त बारीक जर कापली ना आपण तर त्याची लाळी होती, त्यामुळे ना थोडीशी जाडसरच भेंडी कापायची आहे. आणि त्यासाठी कढीपत्ता घेतलाय, लसूण घेतलाय. तर आता सुरुवातीला आहे ना दोन ओगळ्या तेल टाकून घेतलं कढईमध्ये आणि आ-, फक्त तेलामध्ये ना बटाटाच फ्राय करून घ्यायचा आहे, म्हणजे थोडासा अर्धवट कच्चा शिजून घ्यायचा आहे, एक वाफ द्यायची त्याला थोडंसं मीठ टाकून.
आणि म्हणजे बटाट्यापुरतंच मीठ टाकायचं आहे, नंतर आपल्याला परत भाजीला मीठ टाकायचं आहे. त्यामुळं थोडंसं भाजी बटाट्याला मीठ टाकून आणि एक वाफ द्यायची आहे. तर आता आपण याच्यावर आहे ना झाकण ठेवून घेऊ. चांगलं मिक्स करून घेतलं आहे मीठ आपण. तर दोन मिनटासाठी झाकण ठेवायचं आहे. त्यानंतर दोन मिनटं झाल्यानंतर झाकण काढून बघायचं आहे. तर भा बघू आता आपण आपला बटाटा शिजला का काय. तर यामध्ये हे बघा, तर बटाटा आहे ना अर्धवट कच्चं असं शिजलेलं आहे. तर हे बटाटा आहे ना काढून घेऊ आपण. जास्त शिजून नाही द्यायचं आहे आपल्याला, परत भाजीमध्ये टाकायचं आहे. त्यामुळे आहे ना थोडंसं शि कच्चंच ठेवायचं आहे. त्यानंतर त्याच तेलामध्ये ना आपल्याला भेंडी पण नाही ना एक वाफ देऊन घ्यायची आहे, थोडीशी शिजवून घ्यायची आहे. म्हणजे लाळ राहते ना तिचीवाली, ती जाळून टाकायची आहे थोडक्यात. तर आपण भेंडीला पण जशी बटाट्याला वाफ दिले ना तशीच भेंडीला पण वाफ द्यायची आहे. तर त्यावरती पण झाकण ठेवू आणि दोन तीन मिनटासाठी ना तिला पण वाफून घेऊ. तर लाईटाचा थोडासा प्रॉब्लेम आहे, समजून घ्या. तर हे बघा मस्त आता आहे ना भेंडीला पण वाफून घेतलंय आपण. मस्त अशी मोकळी मोकळी भेंडी झाली आहे आपली. तर काढून घेऊ आपण भेंडी पण. तर बघितलं ना अजिबात लाळी झाली नाही आहे. थोडंसं जाड आकाराचं कापायचं आहे आपल्याला, म्हणजे जास्त बी जाड नाही, एक पाव इंच आकाराचं आहे ना भेंडी कापायची आहे. तर आता आपण तेल टाकलंय, तेलामध्ये ना कढीपत्ता तळून घेतलाय अगोदर अगोदर त्यानंतर लसूण तळून घेतलाय. त्यानंतर आता आपण एक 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 चमचा जिरे, एक चमचा मोहरी टाकायची, ती पण चांगली तळून घ्यायची लसणाबरोबरच. आणि लसूण आहे ना थोडासा चांगलाच सोनेरी कलरवर तळून घ्यायचा आहे, म्हणजे ना खायला खरपूस लागतो. त्यानंतर कांदा ता टाकायचा आहे. कांदा पण चांगला परतून घ्यायचा आहे आपल्याला लालसर होईपर्यंत, जास्त काळा नाही करायचा आहे, थोडासा असा तपकिरी कलरपर्यंत. हे बघा अशा प्रकारे ना आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. त्यामध्येच आता टमॅटो टाकायचा आहे. टमॅटो पण आपण चांगलं परतून घेऊ त्यामध्येच मऊसूत होईपर्यंत. आणि आपण अगोदर बटाट्याला मीठ टाकलेलं आहे, भेंडीला पण थोडंसं मीठ टाकलेलं आहे, थोडं थोडंच टाकायचं आहे, नंतर परत आपल्याला मीठ टाकायचं आहे त्यामुळं. तर बघा आपला टमॅटो पण परतून झाला आहे, भेंडी पण सॉरी कांदा पण परतून झाला आहे, मस्त तेल सुटलं आहे त्याला. तर यामध्ये ना आपण मसाले टाकू. तर पाव चमचा हळद टाकली आहे, एक चमचा धना पावडर टाकली आहे आणि अर्धा चमचा काळं तिखट टाकलं आहे आणि दोन चमचे ना लाल तिखट टाकलं आहे. तर लाल तिखट आहे ना आपल्या भाजीला छान असा कलर येतो आणि चव पण छान लागते. तर यामध्ये बटाटा मिक्स करून घेऊ. तर हिरवी मिरची जर टाकली ना आपण कापून तर ते काय होतं तर भेंडीला पूर्ण अशी मिरची लागली जात नाही, त्यामुळं भेंडी ना खाल्ल्या जात नाही, आपली अशी लाळी लागती, चव बेचव लागते भेंडी. त्यामुळे ना आपण लाल तिखट टाकायचं, ते आपल्याला ना भेंडीमध्ये सर्वत्र पस असं लागल्या जातं आणि भेंडी खायला पण छान लागती. तर बघा मस्त अशी भेंडीची भाजी तयार झाली आपली. आता यामध्ये दोन तीन मिनटं आहे ना परतून देऊ आणि यामध्ये मीठ टाकू. परत आपल्याला भाजीमध्ये आधी मीठ टाकायचं आहे, तर आधी पण टाकलेलं आहे त्यानुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला.
तर बघा थोडंसं एक दोन मिनटं आहे ना परत मी याला वाफून देणार आहे, झाकण ठेवणार आहे. त्यानंतर मग परत आहे ना परतून घेणार आहे. तर बघा अशा पद्धतीने ही भेंडीची भाजी होती. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि अशी रेसिपी तुम्ही नक्की करून बघा. ह्याही पद्धतीने जर तुम्ही भेंडीची भाजीची रेसिपी जर केली ना तर खरंच तुमच्या घरातले सर्वच आवडीनं खातील. तर मी खातील तर म मी तर म्हणायला असं मागून मागून खातील. तर अशी मस्त भेंडीची भाजी झाली आहे तयार. तर नक्की करून बघा. व्हिडिओची एंडिंग इथंच करते आहे. तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत धन्यवाद. बाय.